नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेचा नवीनच एक प्रोमो आपल्या समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलं आहे की ईश्वरी ही अर्णवला म्हणत असते की त्या राकेशने अंजलीताईसोबत काही वाईट तर केलं नसेल ना? तेव्हा Arnav हा तिला सांगतो की प्रयत्न करूनही खरं सांगायचं राहिलं. तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणते की म्हणूनच तुम्ही स्वतःचं आयुष्य हे पणाला लावलं. तेव्हा Arnav हा ईश्वरीला म्हणतो की तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती. तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणते इतकं माझ्यासाठी केलं. तेव्हा Arnav तिला म्हणतो की तुझ्यासाठी खूप काही करायचं. तेव्हा ईश्वरी म्हणते की मी कोण होते तुमची? तेव्हा Arnav हा काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो, Arnav ईश्वरीवरील प्रेमाची कबुली देणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.